सोलापुरातील बाळे येथे युवकाचा संशयास्पद मृत्यू पूर्व वैमन्या खून झाल्याची चर्चा बार्शी रोडवर मारहाण केली असून यात तुडकर वस्ती येथील लखन गायकवाड या तेवीस वर्षीय मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील मयत युवकास मित्रांनी मिळून मागील भांडाच्या रागातून बार्शी रोडवरील एका निर्जन स्थळी नेऊन केलेल्या मारहाणीत लखनला जबर मार लागला होता यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मैथाच्या भावाला कळताच त्याने लखन तोडकर वस्ती येथील घरी आणले त्यावेळी ते जेवण करून झोपी गेले काही वेळाने तो उठला आणि अंग दुखू लागले आहे असे म्हणून सांगितले मात्र काही वेळातच लखनचा मृत्यू झाला याबाबत फौजार पोलीस ठाणे पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल रुग्णालयात देण्यात आले आहे अज्ञात मारेकरी अद्याप फरार आहेत